चला मुलांनो, आज आपण दीर्घ उकारयुक्त मुळाक्षरांचे वाचन करूया. कला उकार कू.
कला उकार कू.
खला उकार खू.
खला उकार खू.
गला उकार गू.
गला उकार गू.
घला उकार घू.
घला उकार घू.
चला उकार चू.
चला उकार चू.
छला उकार छू.
छला उकार छू.
जला उकार जू.
जला उकार जू.
झला उकार झू.
झला उकार झू.
टला उकार टू.
टला उकार टू.
ठला उकार ठू.
ठला उकार ठू.
डला उकार डू.
डला उकार डू.
ढला उकार ढू.
ढला उकार ढू.
नला उकार नू.
नला उकार नू.
तला उकार तू.
तला उकार तू.
थला उकार थू.
थला उकार थू.
दला उकार दू.
दला उकार दू.
धला उकार धू.
धला उकार धू.
नला उकार नू.
नला उकार नू.
पला उकार पू.
पला उकार पू.
फला उकार फू.
फला उकार फू.
बला उकार बू.
बला उकार बू.
भला उकार भू.
भला उकार भू.
मला उकार मू.
मला उकार मू.
यला उकार यू.
यला उकार यू.
रला उकार रू.
रला उकार रू.
लला उकार लू.
लला उकार लू.
वला उकार ऊ.
वला उकार ऊ.
शला उकार शू.
शला उकार शू.
शला उकार शू.
शला उकार शू.
सला उकार सू.
सला उकार सू.
हला उकार हू.
हला उकार हू.
ळला उकार ळू.
ळला उकार ळू.
क्षला उकार क्षू.
क्षला उकार क्षू.
ज्ञला उकार ज्ञू.
ज्ञला उकार ज्ञू.
धन्यवाद.
धन्यवाद.
like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.